लायब्ररी सापडत नाही लवकर, कुणीकडून वळू मी, तो रोडमॅप पाठवा, कसं करायचं काय नाही. आता हा रोडमॅप मी पण पवार सरांना एक द्या, एक जोग साहेबांना द्या, झालं, आपलेच लोक आहेत सगळे. आता थोड्याशा वेळा.
त्यांची नाटकं, अत्र्यांचं साहित्य, आत्मकथनं, आत्मचरित्र इतकं अफाट आहे की एका शिक्षकानं त्याच्या जीवनाच्या कर्तृत्वामध्ये चार वर्तमानपत्र यशस्वी केली, सात नाटकं लिहिली, दोन आत्मचरित्र लिहिली आणि याही पलीकडं कितीतरी अग्रलेख लिहिले याची गणतीच नाही. असा हा साहित्य सम्राट प्रल्हाद केशव अत्रे, ज्यांच्यामध्ये लोकमान्य टिळकांच्या आणि खाडिलकरांच्या पत्रकारितेच्या परंपरेचा सुंदर आविष्कार झालेला होता. मराठी अग्रलेखांची अस्मिता, मराठी अग्रलेखांचा प्रवास हे स मा गर्गे यांनी संपादन केलेलं एक सुंदर पुस्तक आहे. त्याच्यामध्ये निवडक अग्रलेख गर्ग्यांनी मराठीतले दिलेले आहेत. त्याच्यामध्ये अत्र्यांच्या सुद्धा अग्रलेखाचा समावेश केलेला आहे. आचार्य अत्रे यांची पत्रकारिता, आचार्य अत्रे यांचे मृत्यूलेख आणि आचार्य अत्रे यांच्यानंतर पुढे बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या पत्रकारितेचा थोडासा अनुभव महाराष्ट्राला दिला. तर अशा अत्र्यांचं वर्णन करायचं ते एकाच ओळीमध्ये करता येईल. झाले बहु होतील बहु परियास पहा. हे एवढं मोठं उदंड देशांगुळ व्यापून टाकणारं व्यक्तिमत्व महाराष्ट्रामध्ये झालं. हे कदाचित लोकांना मीच वाटेल, दंतकथा वाटेल, पण अत्रे झाले, अत्रे राहिले आणि अत्र्यांनी महाराष्ट्र घडविला ही आपल्याला मान्य करावंच लागेल. आणि मग त्यांचं एक सुंदर पुस्तक आहे मराठी माणसे मराठी मने, यामध्ये बारा जणांचे चरित्र दिलेले आहे. पहिलंच बाळशास्त्री जांभेकरावरचा लेख आहे. तर ही इतकी अप्रतिम लेख आहे की महाराष्ट्र कसा आणि कोणी घडवला हे सुंदर अत्र्यांचे तत्वज्ञान सांगतो आणि माझं भाषण संपवतो. जीवन हे पाण्यासारखे आहे म्हणून ते वाहत राहिले पाहिजे. जर ते एका ठिकाणी साचले तर ते डबक्यासारखे होईल, त्याला दुर्गंधी येईल. तेव्हा जीवनाचा प्रवाह अखंडपणे वाहत राहिला पाहिजे आणि जीवनाचा आनंद सर्वांनी घेतला पाहिजे. कवी कविता कशी करावी, कविता कशी लिहावी हे सांगून जमत नाही.
कविता हा एक जिवंत अनुभव आहे. कवीनं केवळ कविता लिहून उपयोगाच्या नाहीत, तर कवीनं आपलं जीवन काव्यमयपणे जगलं पाहिजे असं अत्रे लिहितात. तेव्हा जीवनाविषयी इतका आशावादी असलेल्या, एवढ्या सकारात्मक असलेल्या आणि साहित्य समाजाला घेऊन पुढं जाणाऱ्या, समाजस्य हित साहित्य हा समाजाला पुढं घेऊन जातं ते साहित्य असं म्हणतात. असा हा माणूस दशांगुळी व्यापून उरलेला जेव्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एक वक्ता म्हणून जात असे तेव्हा तो लोकांना इतकं आनंद देत असे. टपल्या आणि टिचक्या त्याच्यामध्ये एवढ्या असायच्या, एवढ्या कोट्या असायच्या, एवढं जीवनावरचं भाष्य असायचं की खरा महाराष्ट्र इथेच आहे. आणि पुढे अत्र्यांचा हा वक्ता पु ल देशपांड्यांनी पुढे नेला, अत्र्यांचा नाटककार पुढे नेला, पण वर्तमानपत्र न काढता ते आकाशवाणीमध्ये गेले, टी व्हीमध्ये गेले आणि तिथं त्यांनी आपल्या जीवनाचा ठसा उमटवला. एकाच वर्षी प्राध्यापक होते. मी एकदा पु ल देशपांड्यांना माझ्या कॉलेजमध्ये बोलवलं, ते मी परिचय करून दिला. ते म्हणाले, आता आमच्या सरांनी माझा परिचय करून देताना सांगितलं की मी एक वर्ष प्राध्यापक होतो. मी मारक्या नजरेने माझ्याकडे बघत होते. बरं झालं म्हणे एकच वर्ष प्राध्यापक होतो, दहा वर्ष असतो तर लोकांनी मला ठोकलंच असतं म्हणे. तर असे हे पु ल देशपांडे आणि आचार्य अत्रे, साने गुरुजी या सर्वांना आपण अभिवादन करूयात. आणि महाराष्ट्राचं वर्णन करताना श्रीपाद कृष्ण कोरटकरांनी असं म्हटलंय की राकट देशा कणखर देशा फळा फुलांच्या दगडाच्या देशा महाराष्ट्र देशा. आणि आमचे राजा बडे म्हणतात, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, भीमथडीच्या चट्टाना या यमुनेचे पाणी पाजा, जय जय महाराष्ट्र माझा, जय हिंद.
दिली याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, कारण कदाचित माझ्या व्यक्तिमत्वात प सकारात्मक बदल होण्याची ही सुरुवात असेल असं मी समजतो. कारण स्टेजवर बोलण्याचे माझे पहिलं चौथा पाचवाच प्रसंग आहे, त्याच्यामुळे मी प्रयत्न करतो आपण सगळे सिनियर आणि विद्वज्जनांनी गोड मानून घ्यावं. वि ल धारुकर धारुलकर सर आणि उजळणकर सरांच्या नंतर बोलण्याची एक मोठी जबाबदारी आहे, तर ते माझे जे प्रयत्न आहे तर तो आपण स्वीकारावा अशी विनंती. साने गुरुजींनी आईच्या मायेने समाजामधल्या लहान मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंतच्या लोकांच्या मनावरती एक ममतेने सगळे प्रयोग केले आणि त्यामुळे समाजमन एक वेगळ्या दृष्टीने विकसित झालं. पुढे चालून आपले हे पु ल देशपांडे सर, आचार्य अत्रे यांनी वडीलकीच्या नात्याने, वडीलकीच्या भावनेने समाजामधला व्यंग लक्षात घेऊन किंवा समाजामधल्या त्रुटी लक्षात घेऊन त्याच्यावरती ऑपरेशन करायचा प्रयत्न केला आणि प्रहसन, विडंबन यामार्फत क कविता, कथा, कादंबऱ्या या आणि पुढे चालून सिनेमा याच्यामधून समाजाला दिशा आणि विचार देण्याची प्रयत्न झाला.
चहा घेऊन चहा घेऊन हा चहा घेऊन हो.
आंतरभारतीच्या माध्यमातून जाती जातीमधला जे संघर्ष त्यांनी ज्याला इंग्रजीमध्ये निप इन the बड असं म्हणतात तो दूर करण्याचा प्रयत्न, संस्थात्मक प्रयत्न केला. संस्था उभं राहून अशा प्रकारचे भविष्यामधल्या अडचणी समाजापुढे आणि समाज मनापुढे आणि समाजातल्या व्यक्तीपुढे येतील असा कदाचित त्यांना प्रिमोनिशन असेल, काय म्हणतात भविष्यातला काय घडू शकतं याचा अंदाज असेल, तर आंतरभारतीच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा प्रयोग केला. आणि हे सगळं पाहता आणि पुढे आपल्या पु ल देशपांडे साहेबांनी जीवन जगताना विनोद हा एक आवश्यक भाग आहे असं असं समजून विनोदाचं समाजामध्ये रोपण केलं. तर ह्या सगळ्यांचा आढावा घेताना असं लक्षात येतं की त्यावेळेला त्यांनी मांडलेले विचार अनेक काळानंतर आज या रिमोट औरंगाबादसारख्या ठिकाणी त्याची आठवण होते आणि त्याचं पुनर्प्रक्षेपण होतं समाज मनावरती. असं म्हणतात की कुठलाही विचार हा हा एकदा व्यक्त झाला तर तो नष्ट होत नाही, कुठे ना कुठे त्याचं रोपण होतं आणि त्याचं त्या मोठा वटवृक्ष होऊ शकतो. तर हे याचा अनुभव आपण घेत आहोत इतक्या अनेक शत म्हणजे अनेक वर्षानंतर सुद्धा आपण त्याची आठ त्यांची आठवण काढतो, त्यांच्याबद्दल बोलतो आणि
वायर वायर
शेअर करतो हे भावना आणि विचार. तर आज सगळ्या आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने येऊन इथे शोभा वाढवली कार्यक्रमाची, त्याचे पण मी आभार मानतो आणि मला संधी दिली याबद्दल जोग साहेबांचे आभार मानतो. Thank you.
हे आमचे जनसंपर्क अधिकारीच आहेत, हे सगळं काम त्यांचंच आहे, त्यांच्यामुळे वाचनालय चालू आहे.
उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचे मी वाचनालयातर्फे आभार व्यक्त करते. धन्यवाद.